प्रभाग क्रमांक 10मधून शिवसेनेच्या तिकिटावर लढणारे माननीय अनिल राऊत सर आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांची थोडा संवाद साधूया. सर, काय सांगाल? प्रचंड मोठ्या संख्येने कोपरा सभा घेतली जात आहे शिवसेनेकडून, काय सांगाल?
नाही, काय आहे, खासदार सदाशिवराव मंडलिकांचा वारसा, संजय मंडलिकांची अखंड मुरगुडमधली ताकद आणि खासदार संजय मंडलिक यांनी केलेल्या ह्या 5 वर्षातली कामं, 70 कोटीची जी आपण मुरगुड दिलेले, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आम्हाला दिलेला निधी, त्यामुळं मूलभूत गरजा पूर्णपणे संपलेल्या आहेत. संपलेल्या म्हणजे काय संपत नाही ते कावा मूलभूत गरजा, त्या कायम राहणारच आहेत. पण रस्ते, लाईट, पाणी, सांडपाणी, पाण्याचा प्रश्न जरा राहिला आहे. म्हणजे काय, त्या 8 लाख 8 कोटीच्या ह्याच्या माध्यमातून आपण टाक्या किंवा फिल्टर हाऊस करणं हे जरा त्या पण त्यात बसलं नाही. पण आम्ही आमच्या अजेंड्यामध्ये या वर्षीच्या पंचवार्षिकमध्ये आपल्या ह्या म्हणजे वाढीव या भागात एक फिल्टर हाऊस आणि पाण्याची 5 लाखाची टाकी आम्ही पूर्णपणे ते आता आमच्या अजेंड्यावर घेतले. ते आम्ही कुठल्याही परिस्थितीत ह्या येण्या 5 वर्षात आम्ही ते पूर्ण करणार आहे. तसंच आपल्याला इकडे बाजारपेठ एक मोठी करायची आहे. जशी मोठी बाजारपेठ आपल्याला ST स्टँडपासून खाली नाक्यापर्यंत आहे, तशीच ती बाजारपेठ आपल्याला तुकाराम चौकापासून कापशी रोडला ही एक बाजारपेठ होण्याचा एक रोड आहे आणि ते माझं विजन आहे की ही बाजारपेठ व्हावी. त्याचबरोबर आपल्या इकडं रस्तं, पाणी, लाईट हे सगळी कामं पूर्णपणे झालेले आहेत. जिथं घर आहे तिथं लाईट नेलेले आहे. ह्या पद्धतीने काम झालेलं आहे पूर्णपणे. आणि परत आमचा मानस आहे की लोकांना पूर्णपणे सेवा द्यायची, पूर्णपणे म्हणजे इथलं आपल्या इकडं आता कापशी रोडला आमच्या इथं मोठं एक व्यापार संकुल उभा करायचं आहे, आमचं मोठं स्वप्न आहे. आम्ही नगरपालिकेत तिथं आपलं तिथं आरक्षण टाकलेलं आहे, ते आम्ही पूर्ण करतोय. आम्ही सूर्यवंशी कॉलनीमध्ये एक चांगला जिम्नॅशियम हॉलसुद्धा केलेला आहे. सावर्डे कॉलनीमध्ये एक बगीचा मोठा व्हावा असं माझं एक स्वप्न आहे. बारी आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवला आहे. जनता माझ्यावर विश्वास म्हणजे माझ्या आमच्या सुरेखाताई लोकरे, आमच्या वहिनी पाटील वहिनी माझ्यावर 100% आम्हाला साथ देतील अशी अपेक्षा आहे आणि भरघोस मतानं आम्हाला निवडून देतील याबद्दल मला काय ते मात्र शंका नाही.
सर, राजकीय एक प्रश्न विचारू इच्छितो.
बोला की.
पूर्वीचे नगराध्यक्ष होते ते आता पूर्वी आपल्या गटात होते, पण आता आपल्या विरोधामध्ये आपल्याला पाहायला दिसून येतं, त्याविषयी काय प्रतिसाद द्याल?
नाही, पूर्वी जे नगराध्यक्ष झाले आमच्या मंडलिक गटामुळेच झाले. मंडलिक गटाने त्यांना ताकद दिली म्हणूनच आम्ही 2,500-3 हजार मतांनी तिथे निवडून दिले. पूर्वीचे नगराध्यक्ष आमच्या मंडलिक गटामध्ये संजय दादांनी त्यांना एक मोठी ताकद दिली, मंडलिक गट त्यांच्या पाठीमागे राहिला म्हणूनच नगराध्यक्ष झाले. एवढं सोपं नाही आहे नगराध्यक्ष होणे. आणि आता प्रवीण दादाने आम्ही एकत्र झालो आहे, त्याच्यामुळे आता नगराध्यक्ष राहायला काय कुठं काय अडचण राहणार नाही.
मित्रपक्षांची भूमिका काय असणार आहे त्यामध्ये?
नाही नाही, मित्रपक्षांची भूमिका म्हणजे आम्ही प्रवीण दादा आम्ही एकत्रच आहे.
मित्रपक्षाची भूमिका आहे ते का आता ती एक सगळी झाली होण्याबद्दल काय अडचण नाही, पण प्रवीणदादाने आम्ही एक झाल्यावर मुरगुडकरांना म्हणजे दुसरे काय आता सुचणार नाही आहे. आम्ही ही एक मोठी ताकद आहे आमची, त्यामुळे लोक आपल्या पाठीशी चांगल्या पद्धतीने राहतील.
एक उमेदवार म्हणून आपण बाकीच्या जनतेला किंवा मतदारांना काय संदेश द्याल?
नाही, मी एक उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यात मतं म्हणजे आपल्या पाटील गटाकडून या प्रवीणदादांच्या सुहासिनी देवी पाटील ह्या वहिनी अगदी विचार करायचा झाला तर ते घराणंच असं आहे की त्याच्या घराण्याचा पूर्वीपासून 60-65 वर्षापासून नगरपालिकापासून त्यांचा वारसा आहे मोठा, आणि त्या घराला उमेदवारी दिल्यामुळे मुरगुडची जनता असा वेगळा काय विचार करणार नाही, 100% त्यांच्या पाठीशी राहणार, त्यांच्या 20च्या 20 नगरसेवकाच्या पाठीशी मुरगुड जनता राहणार. त्यामुळे मुरगुड जनतेचा विकास आणि हे अवघड काय नाही.
मंडलिक गटाकडून खूप मोठ्या संख्येने प्रचाराचा महामेरू जागोजागी नेला जात आहे. आपण पाहिलं की कोपरा सभा देखील पार पडत आहे, त्याविषयी काय प्रतिसाद द्याल?
आता आपण बघितलं तर कालच्यापासून मंडलिक गटाच्या आणि म्हणजे भाजप शिवसेना आघाडीच्या या कोपरा सभा चालू आहेत. नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कोपरा सभेला लाभतोय आणि मोठ्या संख्येने स्वतःहून आबालवृद्ध असतील, स्त्रिया असतील, माता भगिनी असतील आणि युवकांचा प्रतिसाद आम्हाला अतिशय जोरात मिळत आहे. आणि ह्या कोपरा सभेच्या प्रतिसादातून लक्षात येते की येणाऱ्या 3 तारखेला 100% हे मुरगुड भगवं झाल्याशिवाय राहणार नाही.
अजून काय काय विकासाचा अजेंडा आपण सांगू इच्छिता मंडलिक गटाकडून?
मंडलिक गटाकडून आता बघितले गेल्या या 7-8 वर्षामध्ये आपण जे पूर्वीचं मुरगुड पाहिलं असेल आणि आता जो मुरगुडमध्ये झालेला बदल असेल, रस्ते अगदी टकाटक म्हणजे गटरटोर रस्ते असं एकदम पोच झालेलं आहे. त्यानंतर जो बऱ्याच वर्ष नवीन पाईपलाईनची स्कीम होती, बऱ्याच वर्ष जुनी झालेली होती आणि त्यातून जे पाणी गळतं होतं किंवा रोगराई पसरत होती. नवीन संजय दादांनी जेव्हा खासदार होते, एक महत्वाकांक्षी योजना संजय दादांची होती, त्यांनी ते नवीन पाईपलाईन योजना इथं राबवून आमच्या जो आरोग्याचा प्रश्न होता तो देखील आता गेली 50 वर्षाचा विचार करून तो त्यांनी मिटवलेला आहे. हे एक महत्त्वाचं काम म्हणता येईल. आणि आमचे म्हणजे नेते आणि कागल तालुक्याचे युवा नेतृत्व, युथ आयकॉन आम्ही त्यांना म्हणतोय, एक विजन असणारा नेता आहे वीरेंद्र मंडलिक साहेब. आणि ह्यांच्या प्रयत्नातून मंडलिक युवा प्रतिष्ठाच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी त्याला विरोध केला. आता आम्हाला काय नाव घ्यायची गरज नाही, सगळ्या मुरगुडकरांना माहिती आहे कोणी विरोध केला काय केला, आम्हाला त्याच्याविषयी बोलायचं नाही. पण आता सर्वांना मुरगुडकरांना माहिती आहे, सांगायची गरज नाही कोणी विरोध केला काय केला.
तरी अंदाजे कोण?
जे पुतळा जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन जेव्हा इथं पुतळ्याचं जेव्हा इथं आगमन झालं तेव्हा सुद्धा तुम्ही एक हे असून तुम्ही आला नाही, पदाधिकारी असून तुम्ही आला नाही. मग ते लोकांना समजते कोणी केला काय केला. पण वीरेंद्र भैयांनी मंडलिक युवा प्रतिष्ठाच्या माध्यमातून 25 लाख आणि नागरिकांचं जे काय असेल वर्गणी ह्यातून एक चांगला भव्य दिव्य पुतळा शिवसृष्टी आमच्या इथं उभा राहिलेला आहे. हे एक मोठं काम आहे. अंबाबाई मंदिराचं रखडलेलं काम असेल ते देखील चांगल्या पद्धतीनं आमच्या गटाच्या माध्यमातून जवळजवळ 2.75 कोटीच्या वर निधी, म्हणजे 3 कोटी 90 लाखाचा निधी खर्च करून एक देखणं मंदिर इथं नावारूपास आलेलं आहे. आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हे अतिशय चांगली बाब आहे.
सर, अजून काय काय विकास कामं पाहायला भेटणार आहेत आम्हाला सत्ता आल्यावर?
भविष्य काळामध्ये जर सत्ता ही भाजप शिवसेना आमच्या आघाडीकडेच येणार आहे आणि आजचं जे तुम्ही मुरगुड बघताय तर उद्याचं मुरगुड हे तुम्हाला पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं विकसित झालेलं मुरगुड दिसणार आहे. जसं बाळूमामा, मेतके, आप्पाजीवाडी ह्याचा जसा विकास झालेला आहे तसे आमचे नेते वीरेंद्र भैया यांचं देखील मत आहे की मुरगुडची नगरी देखील पर्यटनाच्या दृष्टीने विकसित झाली पाहिजे, कारण की जर पर्यटन वाढलं तर इथल्या युवकांना, इथल्या लोकांना, गरजूंना रोजगार मिळणार आहे. ते एक दृष्टिकोन भैयासाहेबांनी ठेवलेला आहे. आणि मग अंबाबाईचं मंदिर असेल, त्यानंतर हनुमानाची जवळजवळ 70 ते 75 फूट उंच मूर्ती असेल आणि त्याच्यावरती वेगवेगळे काही गोष्टी असतील, हे करायचा संकल्प त्याने सोडलेला आहे. आणि निश्चितच पर्यटनाला इथून पुढे मुरगुडमध्ये चालना मिळणार आहे आणि आपोआपच पर्यटनाला चालना मिळाली की आपोआप सुधारतो. उदाहरणार्थ तुम्ही एक छोटं गोवा राज्य आहे, गोवा राज्य बघितलं तर हे फक्त पर्यटनावरती चालणारं राज्य आहे आणि तुम्ही त्याचा झालेला विकास पाहू शकताय. तसं मुरगुड नगरीचा देखील विकास पर्यटनाच्या दृष्टीने करण्याचा मानस आमचे नेते वीरेंद्र भैयांनी मांडलेला आहे आणि तो निश्चितच पुढच्या पंचवार्षिकमध्ये नावारूपास येणार आहे.
पार पडणार. सर, विकासाचा महामेरू म्हणून आपण कोणाकडे बघता?
खरं तर पाहायला गेले तर कोल्हापूर जिल्ह्याचे माजी खासदार आमचे नेते संजयदादा मंडलिक व या कागल तालुक्याचे व कोल्हापूर जिल्ह्याचे युवा नेतृत्व माननीय वीरेंद्र भैया मंडलिक यांच्या नेतृत्वामध्ये जे मुरगुड साकारते किंवा ह्यामागे जी कामं टप्प्याटप्प्याने झाली त्यामध्ये आता महत्त्वाचा मुद्दा असा होता की काल कोणाच्या तर तोंडातून गेले की आम्ही महाराजांची मूर्ती बसवली, पण महाराजांची मूर्ती बसवण्यासाठी आम्ही मागच्या बॉडीमध्ये होतो. आम्ही ज्या मागच्या बॉडीमध्ये असताना जो आम्हाला विरोध झाला कोणासाठी की महाराजांची मूर्ती बसवली, कुणा झाला, मागच्या वेळी जे नगराचे होते त्यांनीच विरोध केला आणि त्यांनीच आता म्हणतात की आम्ही केला. वीरेंद्र भैयांच्या मार्गदर्शनातून आम्ही 65 लाख रुपयाचा निधी गोळा केला. मुरगुडकरांच्या नागरिकांनी आम्हाला निधी दिला, त्यातून आम्ही ही मूर्ती साकारली. ही श्रेय फक्त भैयांना जाते एवढं मला सांगायचं.
सर, शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात कोपरा सभा घेतली जात आहे, काय प्रतिसाद द्याल आपण?
प्रत्येक म्हणजे कसं आहे माहिती आहे, आता ही मुरगुडची जी निवडणूक आहे, मुरगुडची निवडणूक आहे, ते पाठीमागे समीकरण जर बघितले, आता युती झालेली आहे, म्हणजे आम्ही एकदम काट शेवटला आलो इकडे.
हा. हा.
आणि त्यावेळी आमच्या शिवसेनेच्या 17 सीट होत्या आणि त्यांच्या किती होत्या, 3 होत्या प्रवीणशी पाटलांच्या.
सीट तीन होत्या.
आणि समीकरण जुळवून आलंय. आणि हा जो विकास आहे इथला तो आता काय करायचा हा प्रश्न आहे. एवढा विकसित झालेला आहे संजयच्या खासदार फंडातून, आमच्या बरोबर आहे नगरपालिकेच्या फंडातून पूर्ण इथं झालेलं. आता फारसं काही ते करायचं नाही, पण लोकांची अपेक्षा असतात हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे निवडून आली म्हणून, आणि आम्हाला माहीत आहे ते. आणि इथले निवडून गेल्यानंतर बऱ्यापैकी त्यांनी आपली वचनपूर्ती केलेली आहे, असं काही त्यात शिल्लक राखलेलं नाही. तेव्हा आम्हाला अधिकार आहे की त्यांनी आम्हाला मतदान करायला पाहिजे आणि आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यायला पाहिजे.
सर, कागलच्या राजकारणामध्ये बघितलं तर घाडगे मुश्रीफ एकी झालेली आहे, त्याचा फटका शिवसेनेला काय बसणार काय?
नाही बस तिचा कसं म्हणतो बघा, ते मान्यच नाही आम्हाला.
आत्ता मला सांगा, एका रात्रीमध्ये युत्या वगैरे करून तुम्ही जर निवडून लढवत असाल तर हे समीकरण कसं जमते सांगा?
आता दोघांच्या एकीमुळे दादा कुठे एकटं पडलेत असं म्हणतात.
अहो, आम्ही आमदारी खासदारला होतोच की प्रचार कराय, मतदान द्यायला, ती माणसं विसरली नाहीत. त्यांचे ते सगळं गदारोळ आम्ही बघितल्यात. मग तुम्ही आत्ता कसं एकत्र आला? प्रसंगाला कार्यक्रम वगैरे असते तुम्ही याला ठीक आहे, पण राजकारणात हे चालत नाही, चालू शकत नाही. लोकांच्या मनामध्ये हे आहे, घर घर आहे.
मुरगुडमध्ये मंडलिक गटाचं नेतृत्व काय सांगाल विकासाबाबत?
एकंदरीत म्हणतोय हे बघा, आता इथं सत्ताच आमची आहे.
एकंदरीत.
त्या सत्तेतून आम्ही बराच विकासाचा डोंगर उभा केला आहे आणि मतं मागायचा आम्हालाच अधिकार आहे. लक्षात बघा, मत मागायला पाहिजे का त्यांनी म्हणून नाही. मग नंतर कसं टाळ काढतात, हे नाही झालं ते झालं नाही, पण आमचा वचननामा आहे ते पूर्ती आम्ही केलेला आहे आणि आत्ता जे आम्ही वचननामा देणार आहे ते पुराच करणार आहे, हे आम्ही स्टेजवर आश्वासन देणार आहे मतदारांना. आणि नवीन इथं सांगायचं काय, मी हे केलं ते केलं, मुरगुडची माणसं आहेत ना, लहानाचे मोठं इथं झालेले आहेत.
म्हणजे सेनेचा
हे झालं नाही ते झालं नाही म्हणून चालेल का? नाही. म्हणून आम्हाला तो अधिकार आहे, आम्ही ते मागणार आहे, त्याने ते आम्हाला सहकार्य करायलाच पाहिजे, त्याला पर्याय उरलेला नाही.
म्हणजे जर सेनेचा भगवा फडकणार.
होय.
ठीक आहे. शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात कोपरा सभा घेतली जात आहे, आपण देखील सभेमध्ये आलात, काय सांगाल?
कोपरा सभा हा काय एक प्रचाराचा भाग आहे, त्याच्यात काय दुमत नाही. तर कोपरा सभेमुळे वातावरण निर्मितीची गरजच नाही. निकाल हा आमचा 21-0 हा लागलेला आहे आत्ता जवळजवळ.
असं का वाटतंय खरं आपल्याला?
हे वातावरण सगळीकडे गेला तर प्रतिसाद एवढा आहे की मला वाटते सगळ्या सीटा नगराध्यक्ष, नगरसेवक तर आमच्या वॉर्डातले मला वाटतं 300 मताच्या फरकाने येणार.
येणार.
होय होय होय
बरं, जर आपली सत्ता आली मंडलिकांची, पाटलांची सत्ता, तर आणि काय काय विकास कामं पाहायला भेटतील आपल्याला?
होय. बरं, काय आता शिल्लक काय तसं जास्त राहिलेलं नाही. पाण्याचा जो प्रश्न आहे तो आता थोडा आम्ही सांगितलेला आहे, म्हणजे आमच्या नेत्यांना सांगितलं आहे, वार्डातले आमचे नगरसेवक आहेत त्यांना बोललो पाणी कमी दाबानं आहे, ते फक्त जरा जास्त म्हणजे त्याच्यात लक्ष घालून तो प्रश्न तेवढा मिटवा तुम्ही.
तुमची काय प्रतिक्रिया त्याविषयी?
त्या अलीकडच्या काळामध्ये आता जर पाहिलं तर संजय दादानं जे पॅनल तयार केलेलं आहे त्यात सक्षम उमेदवार आहेत, कामाचे उमेदवार आहेत. इथून पाठीमागं पाहिलं तर त्यांनी विकासाची गंगाच जणू आपल्या या मुरगुडमध्ये अवतरलेली आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर विकास म्हणजे काय, तर विकास म्हणजे फक्त रस्ते गटारी नव्हे, तर इतर ज्या मूलभूत गरजा आहेत या मूलभूत गरजेच्याकडं या नगरपालिकेनं विशेष लक्ष दिलेलं आहे आणि 65 कोटीची कामं या मुरगुड नगरीच्या विकासासाठी केलेली आहेत, हे याचं फळ म्हणावं लागेल आपल्याला.
सर, घाडगे मुश्रीफ एकीमुळे काय शिवसेनेला फटका बसेल काय?
नाही नाही, घाडगे मुश्रीफ युती म्हटलं आता म्हटल्याप्रमाणे ते काय रात्री झालेली आहे आणि घाडगे म्हणली की युती जी झालेली आहे ती एका स्वार्थासाठी झालेली आहे. आणि यामुळं काय होणार आहे की सर्वसामान्य माणूस जो आहे तो सर्वसामान्य माणूस इथं तो विचार करू लागलेला आहे की एका रात्रीमध्ये जर युती झाली तर आमच्या कार्यकर्त्यांनी एकमेकावर काट्या झेलल्यात, एकमेकावर आरोप केलेत, अगदी गल्लीतून जाताना सुद्धा कुत्रं एकमेकाच्या घरात जाऊ दिलं नाही, अशी परिस्थिती असताना ही युती झालीच कशी असा सर्वसामान्यांच्यामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे.
शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती झालेली आहे आणि त्याप्रमाणे आपण पाहिलं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात कोपरासभा पार पाडत आहेत. आपण देखील यामध्ये सहभाग झाला, काय सांगाल आपण?
खऱ्या अर्थानं या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती जी झाली त्या युतीची मुहूर्तमेढ 2 वर्षापूर्वी आमच्या मुरगुडचं देवस्थान अंबाबाई देऊळ जे आहे ते पूर्ण झालं 13 वर्षांना आणि त्यावेळी या युतीची मुहूर्तमेढ रोवली गेली. खऱ्या अर्थानं त्याचवेळी संजय दादा मंडलिक आणि प्रवीण दादा या दोघांनी मिळून या सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून तो कार्यक्रम पूर्ण केला आणि त्याचंच फलित म्हणून या प्रभाग क्रमांक 3 मधून <clears throat> मला उमेदवारी मिळाली.
यापूर्वी पण प्रवीण दादांकडून बरीच विकास कामं झाली, काय सांगाल आपण?
खऱ्या अर्थानं आदरणीय प्रवीणसिंह पाटील यांचे वडील अण्णाजी यांनी मुरगुड शहराचा खऱ्या अर्थानं कायापालट केला. त्यानंतर आदरणीय प्रवीणसिंह पाटील यांनी सुद्धा 30 वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम केलं, नगरसेवक म्हणून काम केलं, 5 वर्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यावेळी मुरगुड शहराचा कायापालट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
आपण प्रभाग क्रमांक 3 मधून उभे आहात, आपण बाकीच्या मतदारांना काय संदेश देणार?
होय. मुरगुडमधील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की खऱ्या अर्थानं मुरगुड शहराचा विकास करायचा असेल तर संजय दादा मंडलिक आणि प्रवीणसिंह पाटील यांची जी जोडगोळी आहे या गोळीला मतदान करणं गरजेचं आहे. आणि सर्व मुरगुड शहरातील मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीचं कमळ आणि शिवसेनेचं धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करावं आणि हे पॅनल भरघोस मतांना निवडणार असं माझी त्यांना विनंती आहे.
म्हणजे एकदा गुलाल लागणार?
100% गुलाल लागणार, त्यात काही वादच नाही.
मुरगुड सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये शिवसेना व भाजप युती झालेली आहे. यासाठी नगराध्यक्ष पदासाठी माननीय सुहासिनी देवी प्रवीणसिंह पाटील वहिनी उभारलेले आहेत आणि शिवसेना व भाजप युतीचे सर्वच उमेदवारांना मुरगुडकरांनी आपलं अनमोल असं बहुमत देऊन सगळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढीच माझी विनंती आहे.